सर्वात मोठी बातमी, Raj Thackeray यांनी अचानक मातोश्री वर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. गेल्या तीन महिन्यांत ठाकरे बंधू वेगवेगळ्या निमित्ताने पाच वेळा एकत्र आले आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे सातत्याने ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर भाष्य करताना दिसत मिळत आहेत. यापूर्वी महाविकास आघाडी आणि ठाकरे सरकार स्थापन होणे यातही संजय राऊतांची भूमिका महत्त्वाची मानली गेली होती. त्यामुळे आता ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यातही राऊत यांची मोर्चेबांधणी महत्त्वाची मानली जात होती. परंतु संजय राऊतांच्या गैरहजेरीत मातोश्रीवर ठाकरे बंधूंनी महत्त्वाची चर्चा उरकून घेतल्याची माहिती मिळाली आहे. ठाकरे बंधूंच्या सातत्याने वाढत असलेल्या भेटी तसेच उद्धवसेना आणि मनसे युतीबाबत दोन्ही पक्षांतील नेत्यांकडून केले जाणारे भाष्य यामुळे या दोन्ही पक्षांच्या युतीचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. यापूर्वी गणेशोत्सवात uddhav thackeray दर्शनासाठी Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी गेले होते. त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा उद्धव शिवतीर्थ वर गेले आणि तिथे युतीसंदर्भात दोन्ही बंधूंची प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती आहे. परंतु अलीकडेच झालेल्या भेटीत दोन्ही ठाकरे बंधूंनी करेक्ट कार्यक्रम केला आणि संजय राऊतांच्या गैरहजेरीत महत्त्वाची बोलणी केल्याची कुजबूज राजकीय वर्तुळात असल्याचे बोलले जात आहे.